आग लागली मेल्याच्या तोंडाला. सकाळपासून निस्ता कोसळतोय. बाबा वटीवर बसून बाहेर पडणाऱ्या पावसाकडे बघत बडबडत होते. बाहेर धोधो पाऊस पडत होता. सकाळी आभाळ मोकळं होतं म्हणून गुरं माळावर लावून घराकडे आले. माळावर आता चांगला चारा झाला होता. गुरं पण तिथं चांगली रमायची. बाबा गुरं माळावर सोडून बाकीची कामं आटोपून सांच्याला गुरं आणायला जायचे. आज सकाळी पण आभाळ मोकळं होतं म्हणून बाबा गुरं माळावर लावून भात लावायला शेतावर गेले. तेवढ्यात म्हातारी आतून लटपटत आली. जल्ला मेल्याच्या मुसका वायच पण कसा नाही थांबत. म्हातारीचा जीव वर खाली होत होता अन पावसाचा जोर पण वाढत होता. अंधार पडल्यामुळे किती वाजलं ते पण समजत नव्हतं. आईनं चहा आणला. म्हातारी आणि बाबांना चहाचे पेले दिले आणि माझ्या हातात बिस्किटचा पुडा देऊन आम्हा तिघांना वाटून खायला सांगितला आणि ती पण वटीवर बसली. कुणालाच काय सुचत नव्हतं. तेवढ्यात बाबा उठले. मी बघून येतो आणि ते घोंगडी आणायला चुलीकडे गेले. आईचा जीव खालीवर होत होता. त्या मुक्या जनावरांची पण काळजी लागून राहिली होती. त्यात जनीला पण परवाच नवीन वासरू झालं. तो पण ओरडत होता. पावसाच्या आवाजात त्याचा आवाज कुणाला ऐकू येत नव्हता, पण मला त्याचा आवाज एकदम सपशेल येत होता. 2 दिवसातच त्याचा लय लळा लागला होता. काय ग, किती वाजले असतील? बाबा घोंगडी घेऊन आले आणि बॅटरी शोधू लागले. भारीत भारी 8 वाजले असतील, आई म्हणाली. बाबा चपला घालू लागले. तसा मी बी निघालो. अरं कुठं निघालास? बाबा म्हणाले. मी पण येतो तुमच्यासोबत, मी म्हणालो. आई पण बोलली, जा घेऊन त्याला सोबतीला, आणि मला खोलडा आणून दिला. आम्ही माळाच्या दिशेने निघालो. माळाकडे जायला 2 वाटा होत्या. एक गुरांची आणि दुसरी गजाकाकाच्या शेतावरून. शेतावरून जाणारी वाट थोडी चिंचोळी होती. दोन्ही बाजूला कुंपणी होत्या. एका वेळेला एकच माणूस जाऊ शकत होता आणि त्यात समोरून एखादा बैल आला तर उलट्या पायी परत यावं लागत असे. दिवसा वाट चालू असे, पण रात्री असा कोण एकटा दुकटा त्या वाटेने जात नसे. मी तर दिवसा पण त्या वाटेने जात नसे. आम्ही पर्यावर पोहोचलो. पावसामुळे परा दुथडी भरून वाहत होता. आम्ही लाकडी पुलावरून पलीकडे पोहोचलो. पर्याचे पाणी पर्याची पातळी सोडून बाहेरून वाहत होतं. बाबांनी हात धरून पाण्यातून बाहेर नेलं.
आम्ही माळावर पोहोचलो. गर्द काळोख, धोधो कोसळणारा पाऊस, सुसाट वारा, गडगडणारे ढग आणि लखलखणारी वीज. त्यात आम्ही आमच्या गुरांचा शोध सुरू केला. बाबा बैलांना हाका मारत होते आणि मी जनीला. बाबा सगळीकडे बॅटरी मारून बघत होते. इतक्यात पायाखालून सरसरत काहीतरी गेला. मी दचकलो, पण बाबांना दिसलं नाय. बाबांचं सर्व लक्ष गुरं कुठं दिसतात का याकडेच होतं. आम्ही पायाखाली बघत नव्हतो. मी दुर्लक्ष करत त्यांच्या मागून चालत राहिलो. माळाच्या अगदी माथ्यावर बोरीचं झाड होतं. चालत चालत आम्ही झाडाखाली आलो. गुरं कुठंच भेटली नाही. बाबा बोरीखाली उभे राहून बॅटरीचा उजेड पोचेल तिथपर्यंत पाहू लागले, पण काय उपयोग नाही. आल्यापासून अख्खा माळ पालथा घातला, पण गुरं कुठंच भेटली नाही. बाळ्या, अरं भिजलास किती, चल निघूया घरी, गुरा काय भेटत नाही. नाय बाबा, नदीच्या बाजूला बघूया एकदा, तिकडं झुडपात आपल्याला दिसलं नसेल व्यवस्थित, एकदा परत बघून येऊ. मला जनीच्या वासराची काळजी लागली होती. इतक्यात अचानक पावसाने भयानक रूप घेतलं. गडगडाट मगाशीपेक्षा अजून वाढला. वारा अजून जोरात वाहू लागला. बाळ्या चल, पाऊस वाढणार हाय, भूक पण लागली असल, आई वरडल नाहीतर. परत एकदा बॅटरी मारून बघितली, पण किर्र काळोख आणि कोसळणाऱ्या पावसाव्यतिरिक्त काही दिसलं नाही. आणि इतक्यात काही वेळापूर्वी वाढलेला पावसाचा कहर अचानक थांबला. विजाही बंद झाल्या. भयानक शांतता पसरली. फक्त झाडावरून पडणाऱ्या थेंबांचा टपटप आवाज येत होता. मी बाबांकडे बघितलं. ते कसल्या तरी विचारात होते आणि काही क्षणात त्यांच्या चेहऱ्याचे भाव बदलले. हातातली बॅटरी बंद केली आणि माझा हात घट्ट पकडला. त्यांचे हात थरथरत होते. काहीच कळेना की बाबा असे का करतायत. माळाच्या बाजूने नदी होती आणि तिच्या पलीकडे घनदाट जंगल. तिकडे सहसा कोणी जात नसे. त्या दिशेने विचित्र आवाज येऊ लागले. बाबा, कोण ओरडतंय हो? मी घाबरतच बाबांना विचारलं. कोण नाय, चल आपण निघूया, असं म्हणून बाबा चालू लागले. बाबा, बॅटरी लावा ना, पायाखाली काहीच दिसत नाही, मी म्हणालो. इतक्यात तो आवाज जवळ येऊ लागला आणि आम्ही मागे फिरलो. परत त्या बोरीच्या झाडाखाली आलो. बाबांनी बॅटरी बंद केली होती.
मला काही दिसत नव्हतं, फक्त ते भयानक आवाज ऐकू येत होते. एव्हाना बाबाला होणारा प्रकार लक्षात आला होता. त्याला काहीतरी विपरीत होणार हे जाणवलं होतं. इतक्यात कडकड करत जोरात वीज चमकली आणि मगाशी थांबलेला पाऊस पुन्हा जोरात सुरू झाला. बाबाने मला घट्ट पकडून ठेवलं होतं. त्याची नजर किर्र काळोखात फिरत होती. माझ्या पायाला थंड पाण्याचा स्पर्श झाला. मी एक पाऊल मागे सरकलो. बाळ्या, पाणी कुठून आलं रे एवढं? बाबा मला मागे सरकवत बोलला. आम्ही जितके मागे सरकत होतो तेवढाच पाणी आम्हाला शिवत होता. बाबांनी मगाशी चड्डीच्या खिशात ठेवलेली बॅटरी काढली. बॅटरी गार पडली होती. 2-3 वेळा हाताने ठोकून बटन दाबलं, तरी बी बॅटरी चालू झाली नाही. बाबा, मला खूप भीती वाटते, चला ना घरी. मी रडू लागलो. हो जाऊया, जरा पाऊस कमी होऊ दे. बाबांनी मला आणखी जवळ गच्च पकडून ठेवलं. किती वाजले याचा पत्ताच नव्हता. भूक पण मरून गेली होती. पाऊस थांबायचं नाव घेत नव्हता. पायाखालचं पाणी वर चढत होतं. अगदी बोरीच्या बुंद्याजवळ पाणी पोहोचलं. बाळ्या, आता एक काम कर. काय? बोरीवर चढ. मला नाही वाटत पाणी कमी होईल लवकर. पाणी उतरस्तोवर इथंच थांबू आपण. बाबा बरोबरच बोलत होते, कारण माळावर सर्वात उंच जागेवर बोरीचं झाड होतं. इथं बसलो की सगळ्या गुरांवर लक्ष ठेवता येत होतं. पण आता इथपर्यंत पाणी आलंय तर जाण्यासाठी दुसरा मार्ग नव्हता आणि पाणी उतरेपर्यंत इथंच थांबावं लागणार. आणि पाणी तर अजून चढत जात होतं. बाबांनी मला आधी बोरीवर चढवलं. आई ग, बोरीचे काटे माझ्या हातापायाला ओरबडून गेले. पावसाच्या आवाजात बाबाला माझ्या ओरडण्याचा आवाज गेला नाही. तो मला आणखी वरच्या फांदीवर जायला हातवारे करू लागला. माझ्या मागे बाबा पण झाडावर चढला. तो पण काटे लागून रक्तबंबाळ झाला. शर्ट खूप ठिकाणी फाटला. त्याच्या चेहऱ्यावर एवढी भीती मी पहिल्यांदाच बघत होतो. नदीतून पाण्याचा सो सो आवाज येत होता. एवढ्यात नदीच्या दिशेने गुरांच्या हंबरण्याचा आवाज येऊ लागला. बाबा एकदम हडबडून नदीकडे पाहू लागले. बॅटरी काढून 2-3 वेळा हातावर आपटली. लकलक करत बॅटरी पण पेटली. तसा बाबा नदीकडे बॅटरी मारू लागला. आमची 2-3 गुरे पाण्यात वाहताना दिसली. हे बघून बाबा डोक्याला हात मारत ढसाढसा रडू लागला. आमच्या डोळ्यासमोर आमची गुरे वाहून जात होती. मला तर जनीचं वासरू दिसत होतं डोळ्यासमोर.
त्याची आई नदीतून वाहत जात होती आणि आम्ही काहीच करू शकत नव्हतो. खूप वेळ आम्ही असेच झाडावर बसून राहिलो. हळूहळू पावसाचा जोर ओसरत होता. काही वेळाने गावातून कोंबड्याची बाग ऐकू आली. परोसा झाला होता. उजेड दिसू लागला. पाऊस पण थांबला. बाबा बोरीवरून खाली उतरू लागला. खाली उतरल्यावर त्याने मला पण पकडून खाली उतरवले. हातपाय अगदी आखडून गेले होते. बाबाच्या हाताला माझ्या हाताला खरचटलं होतं. त्या जखमेचं रक्त सुकलं होतं. हे काय रं पोरा, रक्तानं माखलास कसा? रात्री बोरीचं काटं लागलं, मी म्हणालो. अरे देवा, आता तुझी आई खाईल मला, बाबा डोक्याला हात लावत बोलला. नदी दुथडी भरून वाहत होती, पण माळावर कुठेच पाणी नव्हतं. रात्री पण त्यावेळी आमच्या हे काहीच लक्षात आलं नाही. आम्ही झपाझप पाय टाकत घराकडे निघालो. बाबांच्या डोक्यात विचार चालू होते. नदीतून वाहणारी गुरे सारखी डोळ्यासमोर येत होती. अंगणात ऊन खात म्हातारी बसली होती. बाबाला नि मला बघून लांबूनच ओरडली, सकाळ सकाळ पोराला घेऊन कुठं गेला होतास र? जा, वाईच चहा घे नि गुरं लावून ये माळावर. आजी अशी काय बोलत होती हे बाबाला कळत नव्हतं. बाबा तिच्याकडे बघत राहिला. काय र, ऐकलास काय? जा आधी गुरं लावून ये, आजी पुन्हा ओरडली. बाबाला वाटलं म्हातारीला काही माहीत नाही, म्हणून तो तिच्याजवळ जाऊन मान खाली घालून बसला. एक उसासा टाकून बोलला, अगं आये, आपली गुरं वाहून गेली ग रात्री. वाहून गेली? मग ती खानवट्यात कोण आहेत? म्हातारी म्हणाली. मी तडक धावत गोठ्याकडे गेलो आणि पाहिले तर जनी तिच्या वासराला प्रेमाने चाटत बसली होती आणि बाकीची गुरे वाट बघत होती त्यांच्या गुराख्याची. माझ्या मागोमाग बाबा पण धावत आला. त्याला हे काय जादू ती कळेना झाली. इतक्यात आई बाहेर आली. काय हो, कुठं गेला होता सकाळ सकाळी पोराला घेऊन? आणि हे काय लागलं एवढं हातापायाला? तुमचं शर्ट कसं फाटलं? नक्की सांगा, कुठे गेला होतात? आई प्रश्नांची भडीमार करू लागली. माझ्या हातावर खरचटलं बघू लागली. फुंकर घालू लागली. मला जवळ घेतलं. डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, सोन्या, काय लागलं हे? कुठं लागलं? मला खरं खरं सांग. काय हो, कुठं गेला होता सांगा. पोरगं बघा तापाने फणफणलाय. मगाचपासून गप्प असलेला बाबा आता सगळं सांगू लागला.
काल रात्रीपासून घडलेला सारा प्रकार तो सांगू लागला. अरे देवा, आई म्हणाली, असं कसं झालं? काय कसं झालं? बाबा आईकडे बघत बोलला. तुम्ही रात्री दोघं गेलात आणि 2 तासात परत आलात गुरांना घेऊन. गोठ्यात गुरांना बांधलीत आणि मला म्हणालात, लय गारगार वाटतंय, आज कोंबडीचा रस्सा खायच्या लय मन करतंय. आणि रात्री 11 वाजता कोंबडी कापली, अख्खी कोंबडी बापलेकाने खाल्ली. आई म्हणाली. हा काय प्रकार म्हणायचा? बाबा म्हणाले. सावट सावट आला होता रात्री. मगासपासून ऐकत असलेली आजी बाबाकडे बघत म्हणाली. हे ऐकून खूप वेळ आम्ही फक्त एकमेकांकडे भीतीने बघत राहिलो. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली? लाईक व कमेंट करून नक्की सांगा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन गोष्टीसोबत.